सुरुवात आपण करणार आहोत सुपरफास्ट बातम्यांनी. पाहूयात आत्ताच्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी. गेल्या काही दिवसांपासून विश्रांती घेतलेल्या पावसानं शनिवारपासूनच मुंबईसह महाराष्ट्रामध्ये जोरदार हजेरी लावली आहे. काल मुंबई, पश्चिम महाराष्ट्रासह मराठवाड्यात तुफान पाऊस झालाय. बीड जिल्ह्याला पावसानं झोडपून काढलाय. मुसळधार पावसामुळे बीडच्या बहुतांश तालुक्यामध्ये अतिवृष्टीची नोंद झाली. अनेक नद्या नाल्यांना पूर आल्याने जनजीवन विस्कळीत झालंय. आजही पावसाचा जोर कायम राहणार असल्यामुळे बीड जिल्हा प्रशासनाने सगळ्या खाजगी आणि त्यासोबतच सरकारी शाळा, अंगणवाडी, आश्रमशाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केली आहे. तर दुसरीकडे अहिल्यानगर शहरासह अनेक तालुक्यातील शाळांनाही सुट्टी देण्यात आली आहे. अतिवृष्टीचा इशारा आणि काही तालुक्यात झालेला ढगफुटी सदृश पाऊस यामुळे आढावा घेऊन सुट्टीचे आदेश काढण्यात आले आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये गेल्या 2 दिवसांपासून पावसाचा जोर पाहायला मिळतोय. मुसळधार पावसामुळे शेवगाव, पाथर्डी तालुक्यासह इतर भागामध्ये मोठं नुकसान झाले. आज अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील नुकसानग्रस्त भागाची पाहणी करणार आहेत. नवी मुंबईतून अपहरण झालेला ट्रक हेल्पर प्रल्हाद कुमार पुण्यामध्ये पूजा खेडकरच्या घरामध्ये आढळलाय. या सगळ्या प्रकरणामध्ये नवी अपडेट समोर आली आहे. अपहरण करण्यात पूजाचे वडील dilip khedkar सहभागी आहेत. या दिलीप खेडकरला पसार होण्यासाठी मनोरमानं मदत केल्याचा आरोप आहे. दरम्यान या प्रकरणी चौकशी करण्यासाठी आलेल्या पोलिसांच्या अंगावर मनोरमा खेडकरनं कुत्रे सोडल्याचाही दावा करण्यात येतोय. या प्रकरणी मनोरमावर आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान पोलिसांनी खेडकरांच्या बंगल्यातील कर्मचाऱ्यांची चौकशी केली आहे. दिलीप आणि मनोरमा दोघेही बंगल्यामध्ये फोन ठेवून फरार झालेत. या दोन्ही फोन या प्रकरणामध्ये पोलिसांनी पूजाचा जुना फोन ताब्यात घेतलाय. वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकरच्या आई वडिलांचा पोलिसांना शोध लागत नाहीये. अशात खेडकरांच्या घरामध्ये 2 जेवणाचे डबे पोहोचले होते. गेट बंद असल्याने सुरक्षा भिंतींवर डबे ठेवण्यात आले. काही वेळाने एक कर्मचारी आला आणि त्याने डबे उचलून पळ काढला. आता लपवाछपवी करणं खेडकरांसाठी नवं नाहीये. मात्र काल हे डबे नेमके कोणासाठी मागवले गेले? पूजाचे वडील दिलीप आणि आई मनोरमा खेडकरांसाठी हे जेवण आलं नाही ना, अशी चर्चा या निमित्तानं सुरू झाली आहे.
त्यांचे जे अधिकारी होते त्यांनी चतुःशृंगी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यांच्या तक्रारीवरून आपण चतुःशृंगी पोलीस स्टेशनला BNS 221, 238 आणि 263 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे.
भाजपा आज मुंबई महापालिकेच्या निवडणुकांसाठी रणशिंग फुंकणार आहे. आदित्य ठाकरेच्या वरळी मतदारसंघामध्ये भाजपकडून विजयी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. वरळी डोममध्ये भाजपचा मेळावा होतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहे. या मेळाव्याला केंद्रीय मंत्री पियुष गोयल, विनोद तावडे, सहसंघटन मंत्री शिवप्रकाश, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, मुंबई अध्यक्ष अमित साटम यांची उपस्थिती असेल. दरम्यान मुंबई महापालिका निवडणूक महायुतीमध्ये लढण्याची भाजपची तयारी असली तरी भाजप आघाडी घेत महापौर पदावर दावा करू पाहत असल्याचं म्हटलं जात आहे.
भाजपकडून प्रदेश कार्यशाळेचं आयोजन करण्यात आले. भाजपचे मंत्री कार्यशाळेला उपस्थित राहतील. भाजपकडून पंतप्रधान मोदींच्या वाढदिवसानिमित्तानं अनेक योजना आणि कार्यक्रम पार पडणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर कार्यक्रमाची रूपरेषा आखण्यासाठी बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. भाजप प्रदेशाध्यक्षांसोबतच इतर प्रमुख महत्त्वाच्या नेत्यांची देखील उपस्थिती या बैठकीला असेल. सकाळी 11 वाजता दादरमधील वसंत स्मृतीमध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांच्या दालनामध्ये आज ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक पार पडते. दुपारी 1:30 वाजता बैठक होणार असून या बैठकीला भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह इतरही सदस्य उपस्थित राहतील. हैदराबाद गॅझेटियरची अंमलबजावणी आणि ओबीसी समाजातील नाराजी यावर बैठकीमध्ये चर्चा होणार असल्याची माहिती आहे. मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भातील GR काढून ओबीसींचं आरक्षण संपवल्याची टीका laxman hake यांनी केली आहे. तर ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी गावगाड्यातील लोकांनी एकत्रित करून बॅलेट पेपरच्या माध्यमातून राज्यकर्त्यांना ताकद दाखवणार असल्याचंही हाके म्हणतात. तर राधाकृष्ण विखे पाटलांना सामाजिक न्याय माहिती नसल्याचीही टीका laxman hake यांनी केली आहे. मराठा समाज सहकार क्षेत्रामध्ये दुग्ध व्यवसायासह सगळीकडेच असताना मागास कसा झाला, सोलापूरच्या सभेमध्ये laxman hake यांनी विचारला सवाल. ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंविरोधात शिवाजी पार्क पोलीस ठाण्यामध्ये मराठा क्रांती मोर्चाकडून तक्रार दाखल करण्यात आली आहे. हाकेंनी दोन समाजामध्ये शत्रुत्व वाढेल तसेच विशेष समाजातील महिलांना लक्ष्य करून आक्षेपार्ह वक्तव्य केल्याचा आणि सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं करण्यात आला आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंच्या विरोधात बीडमधील नेकनूर पोलीस ठाण्यामध्ये अजून एक गुन्हा दाखल झालाय. हाकेंनी सभेमध्ये मराठा समाजासमोर लग्नाचा प्रस्ताव ठेवला होता, त्यामुळे समाजाच्या भावना दुखावल्याचा मराठा समाजाचा आरोप आहे. त्यामुळे नेकनूर पोलीस ठाण्यामध्ये लक्ष्मण हाकेंवर आणखी एक गुन्हा दाखल झालाय. बीड जिल्ह्यामध्ये आतापर्यंत हाकेंविरोधात एकूण 4 गुन्हे दाखल झाले. ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंच्या विरोधात शिवाजी पार्क पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. मराठा क्रांती मोर्चाने त्यांच्या विरोधात तक्रार नोंदवली आहे. हाकेंकडून विशिष्ट समाजातील महिलांना लक्ष्य करून आक्षेपार्ह शब्द वापरून दोन समाजातील शांतता आणि सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप लेखी तक्रारीमध्ये करण्यात आलाय. लक्ष्मण हाकेंवर कायदेशीर गुन्हा नोंदवून कारवाईची मागणी करण्यात येते आहे. सर्वोच्च न्यायालयामधील विधिज्ञ advocate siddharth shinde यांचं सोमवारी निधन झाले. सिद्धार्थ शिंदे मूळचे पुण्याचे होते. त्यांचं पार्थिव आज नवी दिल्लीतून पुण्यामध्ये राहत्या घरी आणण्यात येईल. दुपारी 1 वाजता पुण्यामधल्या वैकुंठ स्मशानभूमीमध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार होणार आहेत. शिवसेना राष्ट्रवादी पक्षफुटीबाबतची सुनावणी, ओबीसी आरक्षण आणि मनपा निवडणुकांबाबतची सुनावणी असेल किंवा राज्याशी संबंधित सुप्रीम कोर्टातल्या अन्य महत्त्वाच्या सुनावणी असतील, प्रत्येक वेळी advocate siddharth shinde अतिशय सोप्या पद्धतीने पण विस्तृतपणे कोर्ट काय म्हणालं याची मांडणी करायचे. सर्वसामान्यांना समजेल अशा भाषेमध्ये कायदेशीर मुद्दे समजावून सांगणं ही त्यांची हातोटी होती. advocate siddharth शिंदेंच्या अचानक निधनानं हळहळ व्यक्त होतीये.
ठाण्याच्या घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडी आणि दुर्व्यवस्थेबाबत ठाणेकर आंदोलन करणार आहेत. आज सकाळी 8 वाजल्यापासून नागला बंदर घोडबंदर रोड या ठिकाणी आंदोलन करण्यात येणार आहे. घोडबंदर रोडवर होणारी वाहतूक कोंडी आणि ठिकठिकाणी रस्त्यांची दुरवस्था याविरोधात आवाज उठवला जाणार आहे. याआधी सुद्धा अशा प्रकारचं आंदोलन मागील आठवड्यामध्ये करण्यात आलं होतं. आता घोडबंदर वासियांची वाहतूक कोंडीतून काहीशी मुक्तता होणार आहे. JNPT मधून येणारी अवजड वाहनं रात्री 12 वाजल्यानंतर सोडण्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde आदेश दिले. जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त, मनपा आयुक्त यांच्या समन्वयानं काम करण्याच्या सूचना देण्यात आल्या. रात्री उशिरापर्यंत शिंदेंनी सर्व यंत्रणांची बैठक घेतली. दरम्यान रात्री 12 पूर्वी वाहने सोडण्याच्या आणि वेळेमध्ये बंधन न पाळणाऱ्या अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचे आदेशही त्यांनी दिलेत. अवजड वाहनांच्या पार्किंगची सोय आच्छाड आणि चिंचोटी या दोन ठिकाणी केली जाणार आहे. नवी मुंबई विमानतळाच्या विकासासंदर्भात उपमुख्यमंत्री eknath shinde आज आढावा बैठक घेत आहेत. मंत्रिमंडळ बैठकीनंतर शिंदे उपमुख्यमंत्री समिती कक्षामध्ये ही बैठक घेणार आहेत. पंतप्रधानांच्या हस्ते 30 सप्टेंबरला नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटन होणार आहे. त्याशिवाय मंडाळे ते चेंबूर मेट्रो 2Bच्या कामाचाही ते आढावा घेतील. तसंच वरळी नाका ते कफ परेड मेट्रो 3 ॲक्वा लाईन कामाचा आढावाही घेतला जाईल. मेट्रोचं विशेष स्क्रीनिंगही शिंदेसमोर सादर केलं जाईल. खासदार आणि आमदारांविरुद्ध प्रलंबित खटल्यांच्या सद्यस्थिती सांगणाऱ्या राज्य सरकारच्या प्रतिज्ञापत्रावर उच्च न्यायालयानं सोमवारी नाराजी व्यक्त केली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाच्या पार्श्वभूमीवर आजी माजी खासदार आणि आमदारांच्या विरोधातील फौजदारी खटल्यांप्रकरणी तत्कालीन मुख्य न्यायमूर्ती दीपांकर दत्ता यांच्या अध्यक्षतेखालील विशेष खंडपीठानं या प्रकरणी सुमोटो दाखल केली होती. सरकारनं दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रावर असमाधानी असल्याचे ताशेरे ओढत या खटल्यांची जिल्हास्तरीय यादी, खटल्यांची स्थिती आणि आरोपी आमदारांची न्यायालयामध्ये उपस्थिती सुनिश्चित करण्याबाबत तपशीलवार माहिती देणारं सविस्तर प्रतिज्ञापत्र 4 आठवड्यामध्ये सादर करण्याचे आदेशही राज्य सरकारला देण्यात आले. मुंबई विमानतळावरून परदेशी प्राण्यांची तस्करी सुरूच आहे. कस्टम विभागानं केलेल्या कारवाईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये परदेशी प्राणी जप्त करण्यात आले, तर काही प्राण्यांच्या तस्करी दरम्यान मृत्यू झालाय. मिरकॅट, हायक्रॅस, त्यासोबतच sugar glider, large pig eyed पोपट, ग्रीन बॅसिलिक सरडा, चित्ता, कासव आदी प्राणी जप्त करण्यात आले. तर या प्रकरणी बँकॉकवरून आलेल्या प्रवाशाला अटक झाली आहे. वसई विरारमध्ये अनियमित बांधकामांवर कारवाईसाठी नवे आयुक्त सक्रिय झालेत. सोबर रस्त्यावरील पापडी परिसरातील रिलायबल होम्स इमारतीला दिलेली बांधकामाची परवानगी पालिकेकडून रद्द करण्यात आली आहे. विकासकांनी अटी आणि शर्थींची पूर्तता न केल्यानं ही कारवाई करण्यात आली आहे. नालासोपारा पूर्व सेंट्रल पार्क मैदानाजवळ अंमली पदार्थ विक्रीसाठी आलेल्या तिघांना गुन्हे प्रकटीकरण शाखा 2च्या पथकानं सापळा रचून अटक केली आहे. आरोपींकडून तब्बल 50 लाख रुपये किमतीचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले. तसंच या प्रकरणी तुळींज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल असून पुढील तपास सुरू आहे.
MIDCच्या पाणीपुरवठा योजनेअंतर्गत जांभूळ जलशुद्धीकरण केंद्रातील जलाशयामध्ये विविध कारणाने शटडाऊन घेण्यात येणार आहे आणि त्यामुळे ठाणे महापालिका क्षेत्रातील कळवा, मुंब्रा आणि दिवा यासह वागळे आणि माजिवडा मानपाडा प्रभाग समितीच्या काही भागामध्ये येत्या शुक्रवारी पाणीपुरवठा बंद राहील. गुरुवारी मध्यरात्री 12 वाजल्यापासून शुक्रवारी दुपारी 12 वाजेपर्यंत पाणीपुरवठा बंद राहील. ठाण्यामधल्या मुंब्रा परिसरामध्ये एका नायजेरियन इसमानं धुमाकूळ घालून तिथल्या सर्वसामान्य रहिवाशांना त्रास दिलाय. मुंब्र्यातील रेतीबंदर परिसरातील घरांमध्ये किंवा घरांच्या आवारात शिरून या नायजेरियन इसमानं सर्वसामान्य रहिवाशांना शिवीगाळ केली आहे. दोन्ही रेल्वे ट्रॅकमध्ये झोपून स्थानिक रहिवाशांना धाक दाखवायचा स्थानिक नागरिकांनी नायजेरियन व्यक्तीला आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला असता त्यांना अनेकांवर हल्ला करण्याचाही प्रयत्न केला. त्यानंतर स्थानिक नागरिकांनी पोलिसांना कळवून त्या नायजेरियन इसमाचे हातपाय रशीनं बांधून त्याला पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. नाशिकच्या इंदिरानगर परिसरातील केम्ब्रिज शाळेच्या बाथरूममध्ये बॉम्ब ठेवल्याचा मेल आल्यानं खळबळ उडाली होती. शाळेच्या धमकीचा मेल आल्यानंतर शाळा प्रशासनानं विद्यार्थ्यांना वर्ग खाली करण्याचं सांगून पालकांशी संपर्क साधून त्यांना घरी घेऊन जाण्याची सूचना केली होती. यानंतर पोलिसांनी बॉम्ब शोधक पथकानं घटनास्थळी धाव घेतली. मात्र संपूर्ण परिसर पोलिसांनी पिंजून काढल्यानंतर ही अफवा असल्याचं समोर आलं. पोलीस या घटनेचा आणखी तपास करतायत.
स्क्वॉड BDDS स्क्वॉडला पाचारण करून, डॉग स्क्वॉडला पाचारण करून संपूर्ण शाळेची संपूर्ण घातपात विरोधी तपासणी जी आहे ती केलेली आहे. त्या ठिकाणी कोणताही संशयास्पद वस्तू वगैरे काही संशयास्पद आढळलेलं नाही आणि तसे प्रमाणपत्र आम्हाला डॉग स्क्वॉड, आमच्या BDDS स्क्वॉडने आम्हाला दिलेलं आहे.
गडचिरोलीतील धानोरा तालुक्यातील दुर्गापूर ते सोमलपूर रस्त्याची 5 महिन्यांपूर्वी डागडुजी करण्यात आली. मात्र या रस्त्याची पुन्हा दुरवस्था झाली आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून बांधण्यात आलेल्या या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं झाल्याचं नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. अकोल्याच्या मूर्तिजापूर जंक्शनवर फलाट आणि रेल्वेच्या मध्ये एक प्रवासी अडकला होता. पोलिसांनी वेळीच आपत्कालीन पथकाला बोलावलं. त्यानंतर गॅस कटरच्या साहाय्यानं प्रवाशाची सुटका करण्यात आली. या तरुणाच्या दोन्ही पायाला गंभीर दुखापत झाली असून रुग्णालयामध्ये त्याच्यावर उपचार सुरू आहेत. पाय घसरल्यानं तरुण अडकल्याचं सांगण्यात आलं. मात्र या घटनेमुळे पुणे अमरावती ट्रेन तब्बल 1.5 तास स्टेशनवरच उभी होती. परभणीच्या जिंतूर औंढा महामार्गावरील पुंगळा गावाजवळ ट्रक थेट झाडावर आदळलेला आहे आणि या भीषण अपघातामध्ये ट्रक चालक आणि क्लीनर दोघांचाही मृत्यू झालाय. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थ आणि महामार्ग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमी चालकाला बाहेर काढण्यासाठी क्रेनच्या माध्यमातून तब्बल 4 तास शर्थीचे प्रयत्न सुरू होते. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. नाशिक मुंबई महामार्गावर रायगड नगर जवळ खासगी बसचा अपघात झाला. 15 ते 20 प्रवासी जखमी झाले आहेत. बस चालकाचं नियंत्रण सुटल्यानं बस पुढे चालणाऱ्या अज्ञात वाहनावर धडकली. अपघातातील जखमींना पुढील उपचारासाठी नाशिकच्या जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय.
<clears throat> गडचिरोलीतील धानोरा तालुक्यातील दुर्गापूर ते सोमलपूर रस्त्याची 5 महिन्यांपूर्वी डागडुजी करण्यात आली होती. मात्र या रस्त्याची पुन्हा दुरवस्था झाली आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून बांधण्यात आलेल्या या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं असल्याचं सांगत नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. <clears throat> रत्नागिरीमध्ये एका मोलमजुरी करून पोट भरणाऱ्या महिलेची प्रशासनाकडून थट्टा उडवल्याचा प्रकार समोर आलाय. घरामध्ये 2 वेळच्या जेवणाची वानवा असताना चक्क महिलेच्या नावावर गाडी असल्याचं कारण देत बहुचर्चित लाडकी बहीण योजनेतून संगीता तावडेंचं नाव वगळण्यात आलंय. त्यामुळे ही योजना खरंच गरजूंच्या उपयोगी आहे का असा प्रश्न उपस्थित केला जातोय.
आणि आता हा लाडक्या बहिणीची योजना आली होती म्हणून मी फॉर्म भरलेला. तर तिथून तो फॉर्म काय एक का 2 महिन्याने तो फॉर्म लेटर आलं मला. लेटर आलं वरून की त्याच्यावर असं लिहिलंय की चार चाकी आमच्याकडे गाडी आहे. त्या चार चाकी गाडी आहे, आम्हाला राहतं घर नाही आहे व्यवस्थित.
सलग 4 दिवस जोरदार झालेल्या पावसानंतर हिंगोलीच्या वातावरणामध्ये धुक्याची दाट चादर पाहायला मिळते. पावसाळ्यामध्ये सर्वाधिक काळ मागील 4 दिवस पाऊस झालाय. शेतीचं अतोनात नुकसान झालेलं आहे. त्यानंतर कालपासून जिल्ह्याच्या अनेक भागांमध्ये पावसानं उसंत घेतलेली आहे. आज सकाळी मात्र हिंगोलीच्या वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणावर बदल पाहायला मिळतोय. नागपूरच्या रामटेकमध्ये उभारण्यात येणाऱ्या चित्रनगरीसाठी येत्या 15 दिवसामध्ये 60 एकर जमीन हस्तांतरित करण्याचा तसंच चित्रनगरी निर्मितीसाठी प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार नेमण्यासंदर्भात निर्णय घेण्यात आलाय, अशी माहिती सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी दिली आहे. रामटेक शेजारील नवरगाव प्रस्तावित चित्रनगरीच्या जागेची पाहणी शेलार यांनी केली. त्यानंतर रामटेकच्या शासकीय विश्रामगृहामध्ये संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. बैठकीनंतर त्यांनी ही माहिती दिली आहे.
सन्माननीय राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांच्या प्रयत्नाने रामटेकला आपण जे एक नवीन चित्रनगरी उभी करतो पाहतो आहोत, त्या संदर्भामधल्या सुद्धा काही बैठका आणि काही भेटी आहेत.
उत्तराखंडमधील मसुरी येथे पावसामुळे मातीचा ढिगारा वाहून आलाय. या ढिगाऱ्याखाली अडकून एका मजुराचा जागीच मृत्यू झालाय. दरम्यान घटनास्थळी मदत आणि बचाव कार्य सुरू करण्यात आलंय. मुसळधार पावसामुळे उत्तराखंडमध्ये हाहाकार माजलाय. अशातच मातीचा ढिगारा वाहून आल्यानं आणखी परिस्थिती खराब झाली आहे. उत्तराखंडची राजधानी देहरादून येथे रात्री उशिरा सहस्त्रधारा परिसरामध्ये ढगफुटी झाली आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याची माहिती आहे. सहस्त्रधारा मुख्य बाजारपेठेमध्ये मातीचा ढिगारा पडलाय, ज्यामुळे अनेक मोठी हॉटेल्स आणि अनेक दुकानांचं नुकसान झालंय. सध्या प्रशासन घटनास्थळी पोहोचलं असून बचाव कार्य सुरू आहे. उत्तराखंडच्या पिथोरागडमध्ये दरड कोसळल्यानं जनजीवन विस्कळीत झालंय. रस्त्यावर मलबा आल्यामुळे वाहतूक देखील बंद होती.
दहशतवाद संपवणं गरजेचंच आहे, पण त्यासाठी खेळ थांबवण्याची गरज नाही, असं भारताचा माजी कर्णधार आणि बीसीसीआयचे माजी अध्यक्ष सौरव गांगुलीनं म्हटलंय. भारत पाकिस्तान सामना खेळण्यावरून टीकेची झोड उठवली जात असताना सौरव गांगुलीचे वक्तव्य महत्वाचं आहे. भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये लवकरच चर्चा होणार आहे. मात्र ट्रम्प यांचे व्यापार सल्लागार peter navarro यांची भारत विरोधी बडबड अजूनही सुरूच आहे. व्यापार करारावर चर्चेसाठी अमेरिकेचे ब्रेंडन लिंच भारतामध्ये दाखल होण्याआधीच नवारोंनी अकलेचे तारे तोडलेत. युद्धानंतर लगेच भारतीय रिफायनरी कंपन्या, रशियन रिफायनरी कंपन्या एकत्र आल्या. त्यांनी अवैध व्यापार करून पैसा कमवला, अनेक कामगारांना फसवलं, त्यांचं शोषण केलं आणि अवैध व्यापारातून जमवलेल्या पैशातून रशियन तेल खरेदी केली. रशियानं त्यातून मिळवलेल्या पैशातून शस्त्रास्त्र खरेदी केली असल्याचंही नवारोंनी म्हटलंय. भारत चर्चेसाठी तयार झाला असला तरी त्यांचं आयात शुल्क अजूनही अव्वाच्या सव्वा आहे, असंही नवारोंनी म्हटलंय.